आभार व्यक्त करायचे. परत एकदा जोरदार टाळ्या वाजवून माननीय आमदार जयंतराव पाटील साहेब यांचे आपण सुद्धा स्वागत करायचे. मी माननीय आमदार महोदय यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. जयंत पाटील साहेब.
राष्ट्रीय आरोग्य अभियान एकत्रीकरण समितीच्या वतीने या राष्ट्रीय आरोग्य अभियानाच्या मध्ये काम करणाऱ्या एन एच एमच्या सगळ्या कंत्राटी कर्मचाऱ्यांना घेऊन तुम्ही आज या ठिकाणी मोर्चा काढला. बारा बारा बाराचे बारा कसे वाजले हे आता लक्षात आलं असेल. विरोधी पक्षात असल्यावर पाहिजे ती आश्वासनं द्यायची आणि सत्तेत आल्यावर ती पूर्ण करायची नाही, हा अनुभव महाराष्ट्रातल्या अनेक सरकारी कर्मचाऱ्यांना, कंत्राटी कर्मचाऱ्यांना गेल्या सहा महिन्यात यायला लागला. चौदा मार्च दोन हजार चोवीस ला सरकारने तुम्हाला सांगितलं आम्ही समायोजन करू आणि हळूहळू सगळ्यांना घेऊ म्हणून, बरोबर आहे? तुम्ही जोरात भारतीय जनता पक्षाचं काम केलं, बरोबर आहे? आता बरा, बरोबर आहे की नाही? तुम्ही तुमची ताकद भरपूर लावली, कामालाच लागला असाल तुम्ही, कारण तुम्हाला आश्वासन मिळालं. तुमच्या ज्या संघटनांचे प्रमुख आहेत त्यांनी तुम्हाला सांगितलं असेल की आता सत्तारूढ पक्षाच्या मागे आपण राहायला पाहिजे, कारण त्यांनी आपलं काम केलंय. आम्ही आपले बिचारे रानामळ्यात हिंडत होतो त्यावेळी आम्हाला काही तुमचा पाठिंबा नसेलच. ते म्हणतात मी महाविकास आघाडीचा माणूस आहे. ज्यांनी पाठिंबा दिला त्यांचे thank you, पण विनोदाचा भाग सोडून द्या. हा निर्णय लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी घेतला. लोकसभेत पानिपत झाल्यावर महाराष्ट्रात विधानसभेच्या आधी अनेक निर्णय असे घेण्यात आले. इकडं आलं तर दोन तास घरी विधान भवनात परत जाता येत नाही. रोज कुठली ना कुठली तरी संघटना, आश्वासन मिळालेली संघटना या ठिकाणी येऊन सरकार.